Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक-गुजरात राष्ट्रीय महामार्ग गेल्या दोन दिवसांपासून पूर्णपणे ठप्प झाला आहे. यामुळे या महामार्गावरील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवर असलेल्या सावळघाट आणि कुटुंबी घाट येथील रस्त्यांवर पडलेले खोल खड्डे आणि अपूर्ण रुंदीकरणाच्या कामामुळे मागील एका महिन्यांपासून प्रवाशांना सातत्याने वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. गेल्या दोन दिवसांपासून या महामार्गावर वाहने एकाच जागी थांबून आहेत. त्यामुळे लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणी खूप वाढल्या आहेत. त्यांना पिण्याच्या पाण्यापासून शौचालयापर्यंत सर्व मूलभूत सुविधांच्या अभावांचा सामना करावा लागत आहे. घाटात अडकलेल्या नागरिकांनी प्रशासनाला लवकरात लवकर या गंभीर समस्येवर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. अशा परिस्थितीत प्रशासन वाहतूक कोंडीत अडकलेल्या नागरिकांची गैरसोय कधी दूर करणार आणि राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कधी पूर्ववत होणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे.